कधीकधी सर्व जिंकूनही माणूस हरतो, मीही थांबतोय. ही वाक्य आहेत संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज, प्रसिद्ध व्याख्याते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक ह भ प Shirish Maharaj More यांचं, ज्यांनी राहत्या घरात गळफास घेत स्वतःचा जीव संपवलाय. या घटनेनं तीर्थक्षेत्र देहू गावावर दुःखाचा डोंगर कोसळला. वारकरी संप्रदायातील तरुण उमदे व अभ्यासू नेतृत्व, कोल्हापूर विभागाचे संघाचे कार्यवाहक आणि शिवव्याख्याते म्हणून सुद्धा शिरीष महाराज अवघ्या महाराष्ट्राला परिचित होते. असं असताना सुद्धा शिरीष मोरे यांनी एवढ्या टोकाचं पाऊल का उचललं? संत तुकाराम महाराजांचे वंशज असताना सुद्धा आयुष्यात येणाऱ्या अशा कोणत्या अडचणी होत्या ज्याचा ते सामना करू शकले नाहीत? हे प्रश्न त्यांनी घेतलेल्या या टोकाच्या पावलानंतर सगळ्यांच्याच डोक्यात फिरतायत. आणि महत्वाचं म्हणजे आता शिरीष मोरे यांनी लिहिलेली शेवटची चिठ्ठी सुद्धा समोर आली आहे, जे वाचून तुमचेही डोळे पाणावतील. या सर्व घटनेवर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे प्रफुल्ल शिंदे आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. वीस दिवसांपूर्वी साखरपुडा, एप्रिल महिन्यात लग्न होणार होतं. घरातला मोठा मुलगा, घरी आई, वडील, बहीण आणि स्वतः संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज, हे असं सगळं असताना Shirish Maharaj More यांनी आत्महत्या का केली हा प्रश्न सगळ्यांच्याच डोक्यात फिरतोय. त्यातच त्यांनी आत्महत्या करण्यापूर्वी जी चिठ्ठी लिहिली होती ती सुद्धा आता समोर आली आहे, ज्यात त्यांच्या आत्महत्येची धक्कादायक कारणं सुद्धा समोर आली आहेत. सगळ्या गोष्टींवर आज आपण बोलणार आहोत. मंगळवारी म्हणजेच पाच फेब्रुवारी रात्री जेवण केल्यानंतर शिरीष मोरे झोपायला गेले, पण सकाळी खोलीचं दार उघडलेलं दिसलं नाही. खूप ठोठावल्यानंतर घरच्यांनी दार तोडलं आणि समोर उपरण्याच्या सहाय्यानं शिरीष यांनी गळफास घेतल्याचं समोर आलं. यांच्या आत्महत्येचे अनेक तर्कवितर्क लावण्यात येत होते, पण त्यांची सुसाईड नोट समोर आली आणि आर्थिक विवंचनेतून त्यांनी हे भयंकर असं पाऊल उचलल्याचं समोर आलं. त्यांच्या या टोकाच्या निर्णयामुळे त्यांच्या कुटुंबियांना आणि संपूर्ण तीर्थक्षेत्र देहू गावावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळलाय. Shirish Maharaj More यांनी कर्ज कशासाठी घेतलं होतं याची माहिती सुद्धा आता समोर आली. पण त्याआधी Shirish Maharaj More यांनी मृत्यूपूर्वी ज्या चिठ्ठ्या लिहिलेल्या होत्या त्या समोर आल्यात आणि त्यापैकी त्यांनी आई, वडील, बहीण आणि मित्रांना लिहिलेल्या चिठ्ठीतला मजकूर सुद्धा समोर आलाय आणि त्यांच्या चिठ्ठीत मनाला चटका लावणारा मजकूर आहे. तो पाहूयात त्यांनी काय लिहिलं होतं. प्रिय मम्मी, पप्पा आणि दीदी, आयुष्यात जे जे करायचं म्हटलं त्या पाठीशी तुम्ही उभे राहिलात. जे मिळवण्यासाठी अनेक वर्ष लागतात ते तुमच्या पाठिंब्यानं काही वर्षातच मिळालं. आयुष्यात तुम्हाला कधीच माझ्यामुळे मान खाली घालावी लागली नाही. मला घडवलं, पाठीशी तुम्ही उभे राहिलात, पण आता मी तुमच्यासोबत उभं राहणं गरजेचं असतानाच सोडून जातोय. कधी कधी सर्व जिंकूनही माणूस हरतो, मीही थांबतोय. या सर्वस्वी माझा दोष आहे, मला माफ करा, असं शिरीष मोरे आपल्या मृत्यूपूर्वी आई वडिलांना उद्देशून लिहिलेल्या पत्रात म्हटलं आहे. तसंच त्यांनी त्यांच्या खास मित्रांसाठी सुद्धा चिठ्ठी लिहिली आहे आणि त्यात ते म्हणतात, प्रिय आकाश, मनीष, अक्षय, अजय, खरं तर युद्धातून पळ काढणाऱ्यांना मदत मागणं चुकीचं, पण कृपा करून आई वडिलांना सांभाळा. दीदीचं चांगलं स्थळ पाहून लग्न लावून द्या.
डोक्यावर खूप कर्ज झालंय, त्याची सारी यादी देतोय. गाडी विकूनही काही कर्ज राहील, त्यात तुम्ही सर्वांनी मदत करून आई वडिलांना जपा. मी हे कर्ज सहज फेडू शकलो असतो असं वाटत असेल, पण आता ताकद नाही लढण्याची, मला माफ करा. वीस दिवसांपूर्वी शिरीष महाराज मोरे यांचा साखरपुडा झाला होता, तर एप्रिल महिन्यात त्यांचा विवाह सुद्धा होणार होता. त्याबद्दल सुद्धा त्यांनी सुसाईड नोटमध्ये उल्लेख केलाय. आमची नवरी बाई, तिचं आयुष्य उद्ध्वस्त करून चाललोय, तिला वेळ देता आला नाही, तिच्यासाठी चांगला मुलगा बघा, नाहीतर ती लग्न करणार नाही, हात जोडून माफी मागतो, असं शिरीष महाराज मोरे यांनी पत्रात म्हटलंय. शिरीष महाराजांनी कर्जामुळे स्वतःला संपवल्याचं सर्वात आधी समोर आलंय, पण या प्रकरणी देहू रोड पोलीस तपास करतायत. त्यांच्यावर एवढं कर्ज नेमकं कसलं झालं होतं त्याबद्दल सुद्धा आता माहिती समोर आली आहे. काही वर्षांआधी म्हणजे साधारण कोरोनाच्या आधी शिरीष मोरे व्यवसाय क्षेत्रात उतरले होते, ज्यात त्यांनी कागदी पिशवी बनवणं आणि त्यावर छपाई करून देण्याचा व्यवसाय सुरू केला. यासाठी त्यांनी कर्ज काढलं होतं, पण हा व्यवसाय फार काही काळ चालू शकला नाही, जिथे त्यांना पहिलं आर्थिक नुकसान झेलावं लागलं. मग त्यांनी हॉटेल क्षेत्रात उतरायचं ठरवलं आणि नाद ब्रह्म इडलीची काही लाख रुपये मोजून फ्रँचायझी घेतली, पण तीही अजूनही सुरू आहे. आधीचं कर्ज असताना सुद्धा पुन्हा या व्यवसायासाठी त्यांनी पुन्हा कर्ज घेतलं. काही महिन्यांपूर्वी त्यांनी एक मजली घर बनवलं आणि त्यासाठी सुद्धा त्यांनी लाखांमध्ये खर्च केला. तसेच हल्लीच त्यांनी चार चाकी गाडी सुद्धा घेतली आणि त्यासाठी सुद्धा त्यांनी कर्ज काढलं होतं. माझ्या मागे प्रत्येकाने दिलेलं कर्ज फेडावं असं म्हणून कोणावर अन्याय होणार नाही याची शिरीष महाराजांनी दक्षता सुद्धा घेतली. आपण बघतोय की हल्ली अनेक जण कीर्तनकार मोठे होत आहेत, मात्र शिरीष महाराजांनी आजवर मोफत कीर्तन सेवा केली आहे. एक वेळ आवाज दिला असता तर अख्खा महाराष्ट्र मदतीला नक्कीच धावला असता, अशी खंत देहूकर व्यक्त करतायत. मात्र आता वेळ निघून गेली आहे. एवढ्या प्रसिद्ध प्रवचन आणि कीर्तनकार संत तुकाराम महाराजांचे वंशज असून सुद्धा शिरीष महाराज मोरे यांना आयुष्यात आलेल्या अशा कठीण काळात परिस्थितीचा सामना करता आला नाही. मग सामान्य माणसाने काय करायचं अशी सुद्धा प्रतिक्रिया आता समोर येते. मात्र लक्षात ठेवा, अडचणी आल्या की त्यातून बाहेर पडायचा मार्ग सुद्धा येतातच. त्यामुळे आपलं आयुष्य संपवण्यापेक्षा परिस्थितीचा सामना करणं हे जास्त महत्त्वाचं आहे. शिरीष महाराज मोरे यांना Gheun Taak कडून भावपूर्ण श्रद्धांजली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयाचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.